नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात मायबोली रंगकथांचे पुस्तकात चंदगडी बोलीला स्थान. चंदगडच्या संजय साबळे यांच्या कथेला मिळाला सन्मान. बोली भाषांचे जतन आणि संवर्धन होण्याची गरज, doctor Bhavalkar. Banco blue ribbon पुरस्काराने आजरा अर्बन आणि जनता सहकारी बँका सन्मानित. तालुक्यातील सहकार क्षेत्राचा लौकिक वाढला, आर्थिक स्थैर्य अधोरेखित. सभासद, ठेवीदार आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळे उल्लेखनीय प्रगती. अमृत महोत्सव वर्षानिमित्त घरोघरी संविधान उद्देशिकेचे वाटप. संविधानावर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह. संविधान जागृतीसाठी गावभर उपक्रम, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रामपूर येथे महालक्ष्मी प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. पंधरा हजारहून अधिक भाविकांनी घेतले दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ. चार दिवस धनगरी वाद्याच्या मंगलमय वातावरणात पार पडला सोहळा. रत्नागिरीत महाराष्ट्र अनिसची राज्य कार्यकारिणी बैठक. राज्यभरातील कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. सहा महिन्यांच्या कामाचा आढावा आणि नियोजन. अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र प्रकाशन, प्रशिक्षण आणि विविध विभागांच्या कामकाजावर चर्चा. आजऱ्यात गव्याला जीवदान. कोरड्या विहिरीत पडलेल्या गव्याला जेसीबीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले. वनविभाग आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नाने तीन तासाच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर बचाव. किणी येथे महिलांसाठी फॅशन डिझायनिंग व शिवणकाम प्रशिक्षण. ग्रामपंचायत व कलावती संस्थेच्या संयुक्त विद्यमाने राबवला उपक्रम. महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण.